दहावीला 10 वेळेस नापास, 11 वेळेस पास, गावकऱ्यांनी काढली गावातून मिरवणूक. परळी तालुक्यातील युवकाची कथा. आईवडिलाचा एकुलता एक पुत्र दहावीच्या परीक्षेमध्ये 10 वेळेस नापास आणि 11व्या प्रयत्नामध्ये पास झाल्याने गावकऱ्यांनी एखाद्या पुढाऱ्यासारखी गावातून विजयी मिरवणूक काढली. हा सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय ठरत आहे. गावदर्शन न्यूजच्या माध्यमातून आपल्याला हा व्हिडिओ दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.
माझ्या कष्टानं मी पास केला, फी भरली 11 वर्षे, 11व्या वर्षात पास झाला. विषय गेलेले होते, त्याच्या हिमतीनं ते विषय काढले. शेवटला म्हणला, पप्पा मला फाशी घ्यायची वेळ आहे, पर्याय आता ह्याच्या मोरी काही नाही, माझे विषय निघत नाहीत. वाघा म्हणला आपल्याशी भारतीबा पाठीमाग आहे आणि शेवटला गाववाले पाठीमाग आहेत, माझे भाऊ पाठीमाग आहेत, बंधू पाठीमाग. मी नको म्हणलं होतं, माझा चुलता वारलाय, चुलता वारलाय म्हणलं हे नग माझे चुलत भाऊ सरपंच म्हणले आम्हाला हे सत्कार करायचा आहे.
आता काल तो पास झालेला आहे.
हो.
त्याला आता काही तुमचं काय करायचं त्याला?
मला शिक्षण शिकवायचंय पुढचं, त्याच्या बुद्धीनं काय होईल ते होईल, मी शिकविणार आहे.
त्याला काय बनवायचं त्याला?
आता त्याला नोकरी लागली, त्याच्या काय दिमागानं तर मी पुढचा खितीला आणि मी मी आतापर्यंत मी नोकऱ्या करीत आलो, गुकाडीत आलो, लोकांचे धंदे करीत आलो, लोकांची खडी भरली, पोट भरायला. मी आता बी धंदा तेच करतोय. मला आज सुट्टी मंगळवारची.
तुमचं किती झालं शिक्षण?
माझं काहीच नाही शिक्षण.
किती दिवसानंतर पास झाला?
हे 11व्या वर्षी पास झालाय.
11व्या वेळेस 5 वर्षाच्या नंतर.
5 वर्षाच्या नंतर मी फी भरीतच राहिलो, मी कोण्या गोष्टीला कमी राहिलो नाही. माझ्या पोटाला मी माझ्या मालकिनीनं भाकर खाल्ली नाही, शिळी भाकर खाल्ली, कुटके खाऊन आम्ही त्याचं शिक्षण पार पाडलं. एका मुलीचं लग्न केलं, कर्ज फिरीतच राहिला. माझा मुलगा पास झाला, नातू झाला, मुलीला माझा आनंद झाला. मला गाववाले पाठीमागेत. मी अनेक बी शिक्षण माझं त्याच्या माझ्या एका डोळ्याचा परान जाऊस तर मी शिकिना.
आता गावकऱ्यांचे होते, त्याचा सत्कार करायला येतं, त्याची मिरवणूक काढणार येतं, कसं वाटतंय?
हा. हो ना, मग मला चांगला आनंद वाटतंय, आनंद वाटतंय.